नमस्कार आपण पाहत आहात जनसभा गेल्या वर्षांची अखंड परंपरा जाणून घेण्यासाठी टी व्हीला सबस्क्राईब करा श्री रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळ अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद पनवेल शाखा आणि चांगूकाना ठाकूर महाविद्यालय स्वायत्त न्यू पनवेल यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित अकराव्या अटल करंडक स्पर्धेसंदर्भातील पत्रकार परिषद घेऊन आमदार प्रशांत ठाकूर आणि सन्माननीय परेश ठाकूर यांनी माध्यमांना सविस्तर माहिती दिली तसेच या पत्रकार परिषदेमध्ये अटल करंडक ट्रॉफीचे अनावरण करण्यात आले मान्य आमदार वसंतराव ठाकूर यांच्या यांनी दिलेल्या निर्देशानुसार ही स्पर्धा ही दोन हजार चौदा पासून राज्यस्तरीय करण्यात आली आणि सर्व आमची आमची जी पूर्ण आहे मान्य श्यामपुटेसाहेब असतील त्याच्याच बरोबर अमोल खेर आहेत चिमेशे आहे गणेश जगताप सर आहे आणि अभिषेक पटवर्धन त्याचे सर्व सहकारी मंडळी तज्ञेने ही स्पर्धा यशस्वी व्हावी ही स्पर्धा महाराष्ट्रापर्यंत पोहोचावी ही स्पर्धा ही महाराष्ट्राची स्पर्धा म्हणून ओळखली जावी म्हणजे राज्यस्तरीय स्पर्धा म्हणजे ती सध्या औपचारिकता करण्याच्या ऐवजी वैविध्य यावं आणि ही सर्व कला ही पंजकरांना पाहायला भेटावी ोनातून म्हणूनच ही स्पर्धा राज्यस्तरीय केली गेली आणि खरोखरच अभिमाना या स्पर्धेची घडदोडी चालू आहे कोरोनाच्या काळामध्ये एकमेव अशी ही राज्यस्तरीय स्पर्धा ज्याच्यामध्ये शंभर पेक्षा जास्त सरकारनी भाग घेतला आणि त्याचबरोबर ही अशा प्रकारची स्पर्धा ही घेता आली आणि नंतरच्या काळामध्ये सुद्धा ही जास्तीत जास्त सेंटर्स पर्यंत पोहोचावं अशा प्रकारचा प्रयत्न होता मग याचे केंद्र हे नागपूर असेल जळगाव नाशिक त्या सोबतीने पुणे सातारा कोल्हापूर रत्नागिरी सिंधुदुर्ग असे विविध ठिकाणी होते मग त्याच्या नंतर मग ही ठिकाणं ही कमी केली गेली आणि मग सध्या ही नागपूर जळगाव नाशिक पुणे कोल्हापूर आणि पनवेल अशा प्रकारची केली गेली नंतरच्या काळात मला आपण की आपली सर्व टीम आहे एवढा तक्रारी काम करते आहे परंतु खरोखरच हे रिस्की आहे आज आपल्या अटल कर्टकला ज्या प्रकारे इथे प्रतिष्ठा ही प्राप्त झालेली आहे खरोखर चांगल्या प्रकारे मग आपण हे सर्व या कला कलेमध्ये काम करणाऱ्यांपर्यंत जे आपण पोहचू शकलेलो आहोत आणि त्यामुळे जर ते आपल्याकडे येत आहेत तर मग म्हणूनच आपण हे हे जे केंद्र आहेत हे आपण लिमिटेड ठेवले आहेत परंतु त्यांच्यापर्यंत त्यांच्या गावापर्यंत पोहचणं त्यांच्या त्यांच्यापर्यंत ते या स्पर्धेपर्यंत स्पर्धेसाठी भाग घेणार की नाही त्यांनी घ्यावा याच्या प्रेम करणं याचं काम मात्र अजूनही तेवढ्या तडफेरी हे केलं जात आहे आता ह्या सर्व प्राथमिक फेऱ्या होत्या या पूर्ण झालेल्या आहेत आणि पुढील दहा अकरा बारा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी ही स्पर्धा मध्ये होणार आहे आणि यासाठी सुद्धा येथे रामशेठ अक्षर विकास मंडळ यांच्यासोबतच अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद चाहूक्या ठाकूर महाविद्यालय या इथे ही स्पर्धा व्हावी यासाठी केलेले प्रयत्न येथे सर्व जे आमचे स्वयंसेवक आहेत त्यांच्यामध्ये सर्वात जास्त महत्वाचा सहभाग हा चाहूक ठाकूर महाविद्यालयाचे सर्व स्वयंसेवक हे असतात जे स्वतः हा ह्या क्षेत्रावरती प्रेम करणारे आहेत आणि त्याचा फायदा आम्हाला सर्वात जास्त नेहमीच हा होतो चावकार ठाकूर महाविद्यालयाचा सर्वात जास्त फायदा मला हा होतो की कला क्षेत्रामध्ये चाऊकार ठाकूर महाविद्यालयचं चा असलेलं काम नेहमी मुंबई विद्यापीठ आणि त्याचबरोबर त्याच्या वरच्या स्तरावरती सुद्धा चाऊकार ठाकूर महाविद्यालयाचं कला क्षेत्रामध्ये असलेलं काम असलेला सहभाग याच्यामुळे ही स्पर्धा ही परिपूर्ण स्पर्धा ही अशी होऊ शकलेली आहे या स्पर्धेच्या दर स्पर्धाबद्दल या इथे नेहमीच कौतुक केले गेलेलं आहे आणि त्यामुळे स्पर्धा ही यंदाच्या वर्षी सुद्धा या आपल्या दोन हजार पंचवीस मध्ये सुद्धा तेवढ्या चांगल्या रीतीने इथे या आयोजित केली जावी ती चांगल्या प्रकारे ती पार पडावी आणि ह्या स्पर्धेतून प्रेरणा घेऊन नवीन नवीन आणखी सध्या अशा प्रकारच्या स्पर्धा हे इतर सह आयोजित करू शकतील त्या सोबतीने नवीन नवीन कलाकार हे या इथे मराठी कला क्षेत्रामध्ये काम करू शकतील ह्यासाठीच या या इथे आपण नेहमीच संत सर्वांनाच या इथे सपोर्ट हा आपण घेत असतो आणि यंदाच्या वर्षी सुद्धा अशा प्रकारचा अशा प्रकारचा दृष्टिकोन हा ठेवलेला आहे ह्या सर्वांच्या सोबतीनेच या इथे आम्हाला कल्पना कोठारी मॅडम असतील खुद्द विलास कोठारी साहेब असतील आणि त्याचबरोबर या इथे इतर पनवेल महानगरपालिका ह्या सर्वांकडून सुद्धा आम्हाला तेवढाच महत्वाचा असा आम्हाला इथे पाठिंबा आम्हाला नेहमीच आम्हाला भेटत आलेला आहे या सर्वांच या इथे मी आपल्या आपल्यासमोर औपचारिक आप आभार सुद्धा इथे व्यक्त करतोच आणि ह्या स्पर्धेला आपण सर्व रसिकांपर्यंत कला रसिकांपर्यंत पोहोचवण्याचं आणि नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचं आपण काम आपल्या माध्यमातून व्हावं कारण कला ही कला रसिकांच्यामुळे ही संत ती तिला प्रतिष्ठा मिळू शकते जर तिला जर प्रतिष्ठा भेटणार नसेल तिला जर ग्लॅमर भेटणार नसेल तर ती कला ही त्या कलेचा प्रसंग पावायला हा नक्कीच सांगता मार्ग हा खडतर होऊन जातो आणि त्यासाठीच आपण सर्व माध्यम वर्ग आपण सर्व मीडियाचे सर्व प्रतिनिधी आपल्या माध्यमातूनच हे सर्व शक्य होईल असं आमचं मत आहे आणि त्यासाठी आपण आपल्याशी इथे संवाद साधावा आणि या स्पर्धेबद्दल माहिती आणि स्पर्धेची ची, जाहिरात ही जास्तीत जास्त इथे जनतेपर्यंत व्हावी यासाठी इथे ही आपली प्रेस कॉन्फरन्स जी आयोजित करण्यात आलेली आहे आपल्या सर्वांच या इथे मी स्वागत करतो आपल्या सर्वांना विनंती करतो प्रशांत करतो की त्यांनी इथे या आजच्या पत्रकार परिषदेचा उद्देश मांडला गेलेला आहे सगळ्यांचं पत्रकार परिषदेला मी स्वागत करतो इथे उपस्थित असणार आहे राक्षद ठाकूर सहा विकास मंडळाचे आमचे उपाध्यक्ष अभिषेक भगत या ठिकाणी उपस्थित असणारे परेश ठाकूर अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद सामकारणापूर महाविद्यालयाचे प्राचार्य पाटील सर उपस्थित असणारे श्याम कुंडेजी आणि सर्व उपस्थित पत्रकार विविध वर्तमान पत्रांचे साप्ताहिक दैनिक डिजिटल मीडिया सोशल मीडिया या सगळ्यांचं प्रतिनिध करणारे आपण सर्व सहकारी <coughs> सर्वांना नव्या वर्षाच्या शुभेच्छा देतो या स्पर्धेची रूपरेषा दोन हजार सोळा साली या शहराची महापालिका झालेली आहे त्यामुळे महानगरामध्ये आपल्या भागाचा समावेश होतोय आणि आपल्या अवतीभोवती होणारा विकास पाहता विमानतळ आपला असं म्हणतात की सतरा एप्रिलला डोमेस्टिक फ्लाइट चालू होती तिथं देशाच्या अंतर्गत विमान प्रवास चालू होईल सतरा महानगर येणार आहे आणि त्यामुळे आपण पाहतोय की पनवेल पनवेलच्या परिसरामध्ये आपण सारी मंडळी जर राहताय तर पनवेल मूळच शहर याच्या पलीकडे गावांमध्ये दे देखील आता मोठ्या प्रमाणावर नागरीकरण वाढत आहे खूप मोठ्या प्रमाणावरती मुंबईसारख्या परिसरामध्ये महाराष्ट्रामध्ये देशामध्ये वावरत असलेले किंवा तिथे कार्यरत असणारे कलाकार वेगवेगळ्या क्षेत्रात ते आता या परिसरामध्ये राहायला आलेले आहेत बऱ्याच वेळेला आम्हाला ते भेटतात सांगतात आम्ही आता याच्यामध्ये काम करतोय कोणी मराठी भाषिक असेल कोणी अन्य भाषिक आहेत या सगळ्यांच्या दृष्टिकोनातून कलाविष्कार हा त्यांचा एक अतिशय जिवाळ्याचा आनंदाचा विषय असतो आणि त्यामुळे ही स्पर्धा जेव्हा महाराष्ट्र स्तरावरची आपण गरवतो जास्तीत जास्त लोकांपर्यंत जर पोहोचली महाराष्ट्र राज्यामधल्या सर्वोत्कृष्ट अकरा तारीख बारा तारीख या दिवशी तिथं सादर केल्या जाणार आहेत येणाऱ्या सगळ्यांना निशुल्क प्रवेश असतो त्या ठिकाणी लोक जे वेगवेगळ्या एकांकिका येतात त्यांचेही समर्थक मंडळी त्या ठिकाणी येतात पण जे जे आतापर्यंत परीक्षक आले त्या परीक्षकांनी जे पाहुणे आले त्या पाहुण्यांनी आणि हे सगळे शक्यतो नामांकित आणि ज्यांना अनुभव आहे असेच आपण बोलवलेले आहेत त्या सगळ्यांनी स्पर्धेचं कौतुक केलं <coughs> महाराष्ट्र भरामध्ये वेगवेगळे वर्तमानपत्र आहेत त्या वर्तमानपत्रांच्या माध्यमातून सुद्धा महाराष्ट्र स्तरावरच्या स्पर्धा भरवल्या जातात पुरुषोत्तम सारखी स्पर्धा असेल की ज्याचं नाव लौकिक अतिशय मोठा आहे आणि या क्षेत्रामध्ये वावरणाऱ्या मंडळींचं भाव विश्वच वेगळं असत आणि त्यामुळे ते एका वेगळ्या दुंदी या सगळ्या सादरीकरणाकडे पाहत असतात तर त्यामुळे मला असं वाटतं की हे सगळं तिथं घडत आहे म्हणजे नाट्यगृहामध्ये आपण जेव्हा जाता नाट्यगृहामध्ये एक असतो पडदा एक असते पडद्याच्या मागची बाजू एक असते पडद्याच्या समोरच्या बाजतो पडद्याच्या मागच्या बाजूच्या लोकांचा प्रयत्न असतो की जे दोन तास अडीच तास तीन तास ते सादरीकरण करणार आहेत ते तुम्ही तुमचं जग विसरून त्या जगामध्ये जावं यासाठी मला असं म्हणायचं नाट्यगृहाच्या राहणारे आपण सारी मंडळी आपल्यापैकी प्रत्येकाला आयुष्यामध्ये विरंगुळा पाहिजे काही ना काहीतरी त्याच्यामध्ये आपल्याला करमणूक हवी आहे आणि इतक्या चांगल्या पद्धतीचं सादरीकरण करणाऱ्या पंचवीस एका जेव्हा तिथं पनवेलमध्ये येत आहेत पनवेलकरांपर्यंत पोहोचवण्याचं माध्यम तुम्ही आहात सोशल मीडिया या माध्यमातून तुमच्या हे लोकांपर्यंत पोहोचवावं लोकांनी ते पाहायला यावं आणि ते लोकांनी अनुभवलं तर या सगळ्यांना विकास मंडळाची भूमिका नाट्य परिषदेची भूमिका मला वाटतं सार्थक करू शकते इतक्या मोठ्या प्राइजेस आपण देतोय लाखाचं पारितोषिक आहे पन्नास हजार गेल्या वर्षी होतं आता पंच्याहत्तर केलं आम्ही विनोदी कोणातरी सांगण्यावरून आम्ही ती वाढवत राहतो आणि हा सगळा कार्यक्रमचा अड्डा असा पनवेल मध्ये गेला पाहिजे तर पनवेल कराचा प्रतिसाद त्याला चांगला मिळावा यासाठी म्हणून तुमचं सहकार्य मिळावं इतकी सर्वांना विनंती